वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. यावर्षी पारा 40% अंश सेल्सिअसपेक्षा सुद्धा जास्त गेला होता. पृथ्वी मातेला वृक्षाच्या माध्यमातून थंडावा मिळतो. वृक्षापासूनच आपल्यालाही ऑक्सिजन मिळतो. त्यामुळेच आपण श्वास घेऊ शकतोय. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन वृक्षारोपणाबरोबरच वृक्ष संवर्धन करणं हे आवश्यक आहे, असं आवाहन पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष समाधान म्हात्रे यांनी पेण येथील RP नगर येथील वनखात्याच्या डोंगरावरील जागेत वृक्षारोपण कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना केलं. एकंदरीतच रायगड फोटोग्राफर असोसिएशनचा जिल्हास्तरीय वृक्षारोपण कार्यक्रम पेण फोटोग्राफर असोसिएशन यांनी अतिशय उत्साहात आणि अतिशय नियोजनरित्या साजरा केला. रायगड फोटोग्राफर अँड व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या माध्यमातून पेण, अलिबाग, पोयनाड, कर्जत, नेरळ, खोपोली, मुरुड, नागोठणे, पोलादपूर, महाड, बीडवाडी, पाली सुधागड, माणगाव, इंदापूर, म्हसळा, श्रीवर्धन या तालुक्यात वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी आपटा, बेल, जांभूळ, बाभूळ, चिंच, गुलमोहर, निलगिरी अशा जवळजवळ 50 प्रकारचे झाडांची कलमं लावण्यात आली आहेत.
श्वास म्हणजेच जीवन. या पृथ्वीवर वृक्ष आहेत म्हणून सर्व प्राणी मात्रा, मनुष्य आणि इतर जीव यांचा श्वास चालतो आणि यांचं जीवन चालतं. या रोजी पूर्ण रायगडमध्ये पेण फोटोग्राफर असोसिएशन व संलग्न रायगड संलग्न पेण फोटोग्राफर असोसिएशन यांच्यातर्फे थांबता.
रायगड फोटोग्राफर असोसिएशनतर्फे जिल्हास्तरीय वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. याच्यामध्ये रायगडशी संलग्न असलेल्या 14 असोसिएशन, मग अगदी नेरळपासून मुरुड, महाड या सगळ्या असोसिएशननी सहभाग घेतलेला आहे. आपण एका बॅनर खाली एकाच वेळी आणि एकाच दिवशी वृक्षारोपण करत आहोत. असं हेच वृक्षारोपण फक्त पेणमध्ये नाहीये, पूर्ण रायगडमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये असोसिएशन, सगळ्या असोसिएशन करत आहेत. आणि तुम्ही बघाल तर सगळे एकाच, म्हणजे सगळ्या बॅनरचा पण एकच आहे, टाइम एकच आहे. तर हे जे वृक्षारोपण आहे, साधारण आमचा अंदाज आहे की आजच्या घडीला आम्ही 5000 कमीत कमी झाडं पूर्ण रायगडमध्ये आज लावलेली आहेत रायगड असोसिएशनतर्फे. बाकी सामाजिक संस्थांनी पण झाडं लावली वेगळी, पण आमचा असा हा आकडा आतापर्यंत आलेला आहे, तो जवळजवळ 5 एक हजारांचा हा आकडा आता सध्या आलेला आहे.